त्याच्यासाठी मी आज तुमच्या पुढे आलेलो आहे. मग बाकीचं आता बऱ्याच गोष्टी आहेत, म्हणजे त्यांनी सरपंच असताना काय काय दिवे लावले, मी तुम्हाला आता पुराव्यासह देणार आहे. ह्या ज्या गोष्टी आहेत. मग आता मंचरमध्ये स्ट्रीट लाईटचं काम झालं, तर स्ट्रीट लाईटचं काम करताना तो एक एक खांबळा जो दिसतोय ना, तो तीन तीन लाख रुपयाचा आहे. आहे का तो तीन लाख रुपयाचा? तुम्ही मार्केटमध्ये चौकशी केली तर सत्तर ते ऐंशी हजाराला तो खांबळा भेटेल, पण तो तीन तीन लाख रुपयाचा एक एक खांबळा आहे. अशा पद्धतीचा भ्रष्टाचार. आता किती खांबळे तुम्ही बघा मंचरमध्ये जे स्ट्रीट लाईट लावले होता त्यावेळेस. दुसरी गोष्ट आहे, हे कोरोनाचं जे म्हणजे काय म्हणतात त्याला, पालुपद त्यांनी चालू केले. कोरोना काळामध्ये संपूर्ण राष्ट्रीय स्तरावर म्हणजे जी परिस्थिती ओढवली, त्यानंतर शासनाने असे निर्णय घेतले होते की महानगरपालिका असतील, नगरपालिका असतील, नगर परिषद असतील, नगरपंचायत असतील, ग्रामपंचायत असतील, यांना स्थानिक लेवलवर काम करण्यासाठी अथॉरिटी दिली होती. बाकी कुणालाही अथॉरिटी नव्हती. आता ही अथॉरिटी जर नव्हती तर त्यावेळेस मग ग्रामसेवक असतील, ग्रामविकास अधिकारी असतील किंवा त्या तत्कालीन सरपंच असतील, यांना जे कोरोना काळामध्ये काही मृत्यू लोक पावली तर त्यांची व्यवस्थित अंत्यसंस्कार करण्यासाठी त्यांना मुभा दिली होती. ह्या बाजाराने काय केलं असेल, याला इव्हेंट मॅनेजमेंटचा चांगला अनुभव आहे मोठा. यांनी अक्षरशः मैताचे फोटो काढण्यासाठी कॅमेरामन बरोबर नेले आणि त्याचे व्हिडिओ काढून व्हायरल करत बसला. आपल्या हिंदू धर्मामध्ये असं चालतं का, मैतांचे व्हिडिओ काढणे? हा, तू काम करतोय कर, इथंच काम नाही झालं तर बऱ्याच ठिकाणी म्हणजे जे जिथं जिथं ह्या व्यवस्था केल्या होत्या त्या त्या ठिकाणी झालं, त्या ठिकाणी लोकांनी केलं का असं काही व्हिडिओ व्हायरल करणे, मयत.